बहीण योजनेवर पैसे सध्या द्यावे लागतात, हे खरं आहे का?
आता हा प्रश्न तुम्ही गडकरी साहेबांना विचारायला पाहिजे, कारण का ते सत्तेमध्ये आहेत आणि maharashtra सरकारमध्येही त्यांचा पक्ष आहे आणि केंद्र सरकारमध्येही त्यांचाच विचाराचा पक्ष आहे. त्याच्यामुळे अर्थातच गडकरी साहेबांना आमच्या सगळ्यांपेक्षा नक्कीच जास्त माहिती आतली माती असणार. त्यामुळे जेव्हा गडकरी साहेब हे बोलतात, त्याच्यानंतर maharashtra चे नेते जे लोकसभेला त्या महायुतीबरोबर होते, राज ठाकरे, तेही तेच बोललेले आहेत. आणि सातत्याने अनेक चॅनल आणि वर्तमानपत्रात जे तज्ज्ञ आहेत, इकॉनॉमिस्ट्स आहेत, त्यांच्या सगळ्या म्हणजे तीन झालेत, माननीय गडकरी साहेब, त्याच्यानंतर राज ठाकरेंचं वक्तव्य आणि इकॉनॉमिस्ट, असे तीन म्हणजे दोन सरकारच्या जवळचे आणि एक न्यूट्रल, अशा सगळ्या तज्ज्ञ आणि नेत्यांच्याकडून वारंवार maharashtra ची जी परिस्थिती आहे, maharashtra ची इकॉनॉमी जी आहे ती अडचणीत आहे असं सातत्याने सरकारमध्ये असलेले लोक म्हणतायत. जर सरकारमधले लोक म्हणत असतील की maharashtra ची अर्थकारण आणि ही परिस्थिती अडचणीत आहे, तर ही अतिशय चिंतेची बाब आहे. अनेक महिने नाही वर्ष माननीय जयंत पाटील सातत्याने हे बोलत होते. डिसेंबरच्या अधिवेशनातही सविस्तर ह्याच्यावरती माननीय जयंत पाटील साहेब बोललेले आहेत, तरी त्याची कुठलीही नोंद घेतलेली नाही. आणि आणखीन एक सिग्नल जो आपण घेतला पाहिजे की maharashtra चं फायनान्स मंत्रालय, वृत्त मंत्रालय हे अनेक वेळा कॅबिनेटमध्ये, हे जे मी तुमच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रात वाचते की अनेक वेळा ऑब्जेक्शन्स घेतलेले जातात, विरोध केला जातो, पण त्याच्यावर दुर्लक्ष करून वृत्त मंत्रालयाने काही रेकमेंडेशन, सूचना केल्या तरी त्याच्यावर कोणी ऐकत नाही आणि रेटून निर्णय घेतले जातात कॅबिनेटमध्ये, असं वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये येत आहे. त्यामुळे एकीकडे गडकरी साहेब म्हणतायत ते, एकीकडे राज ठाकरे म्हणतायत ते, अर्थतज्ञ म्हणतायत आणि वर्तमानपत्रात आलेली माहिती, फायनान्स मिनिस्टरची रिॲक्शन आणि जयंत पाटील जे खूप अभ्यासू आहेत आणि हे खातं अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा जयंतराव या राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत, हे राज्य सरप्लसमध्ये राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ही अतिशय चिंतेची बाब आहे. maharashtra हा देशातला सगळ्यात चांगलं इकॉनॉमी असणारं राज्य म्हणून त्याची ओळख गेले 5 दशकांची आहे. म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून गेले 5 दशकं महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम राहिलेली आहे. पहिल्यांदा अशी भीती किंवा वास्तव बाहेर येत आहे आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. कारण का त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड गडबड करून ठेवली आहे. त्यांना कामांसाठी वेळ नसतो. उद्घाटनं, पब्लिसिटी, पक्ष फोडा, घरं फोडा एवढंच ते काम करतात.
काल सीएम बोलले की तुम्ही फक्त टीका करता, आम्ही भूमिपूजन नाही तर उद्घाटन करतो, एक खांब उभारलं नाही विरोधकांनी मेट्रोचा आणि आम्हाला टीका करतो.
कसं आहे की काही लोक जे आमच्या बरोबरही सरकारमध्ये होते ते आमच्याच सरकारवर टीका करतात. ते विसरून गेले की जे आज खूप मोठ्या मनाने आमच्या सगळ्यांवर टीका करतात ते अनेक वर्ष आमच्याबरोबर एकत्र मंत्री महोदय म्हणून अनेकांनी काम केलेलं आहे. त्यामुळे कदाचित त्याला इंग्रजीमध्ये एक छान शब्द आहे ॲमनिशिया, पण ह्यांना ॲमनिशिया होत नाही, ह्यांना सिलेक्टिव्ह ॲमनिशिया होतो, म्हणजे सोयीप्रमाणे ते विसरतात. त्याच्यामुळे सिलेक्टिव्ह ॲमनिशिया या सरकारला झालेला आहे.
दुसरं असं ताई, काल सोलापूर जिल्ह्यात बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली, म्हणजे पुन्हा पवार, शिंदे आणि मोहिते पाटील हे तिन्ही घराणी एकत्र आल्यामुळे जिल्हा पुन्हा एकदा मविआकडे आलाय. रणजितदादा काँग्रेस माढ्याची जागा काँग्रेसला देऊन रणजितदादा तिकडून लढण्याची तयारी आज, म्हणून बबनदादा लई सकाळ सकाळ साहेबांना भेटायला आलेत. नेमकं काय काय शिस्ते?
असं काही शिजत नाही हो. आमचे सगळ्यांचे 5 दशकाचे ऋणानुबंध आहेत आणि अर्थातच विजयदादा, शिंदे साहेब आणि आदरणीय पवार साहेब आमच्या तिन्ही कुटुंबाचे अतिशय प्रेमाचे अनेक वर्षाचे संबंध आहेत. कधी राजकीय मतभेद झाले असतील पण आम्ही वैयक्तिक संबंधात कधीही कटुता कोणीच आणू दिलेली नाही. तुमची स्टेटमेंट्स पहा सगळ्यांचे. त्यामुळे एक खूप म्हणजे महाराष्ट्र आणि काँग्रेसची संस्कृतीत लहानाचे मोठे झालेले अतिशय सुसंस्कृत असं राजकारण करणारे हे सगळे नेते आहेत आणि काल ते सगळे एका व्यासपीठावर आले. रणजितदादांनी अनेक वर्ष आम्ही एकत्र रणजितदादांबरोबर काम केलेलं आहे. रणजितदादा महाराष्ट्रातले एक युवा नेते ज्यांच्याकडून सगळ्यांच्याच खूप अपेक्षा आहेत आणि काल ते व्यासपीठावर येऊन शिंदे साहेबांबद्दल जे बोलले आमच्या सगळ्यांसाठी ते खूप समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
काल त्यांनी एक स्टेटमेंट वापरलं, मी तडजोड करेन.
आणि बबनदादा आज जे आदरणीय पवार साहेबांना भेटायला आलेले आहेत, बबनदादांचे आणि आमचे अतिशय कौटुंबिक संबंध अनेक दशकांचे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांना भेटायला हे सगळे नेहमी येत असतात. आणि अर्थातच आदरणीय पवार साहेबांचं घर जे प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे, ते नातं फक्त तोडफोडचं नाही आहे, काही गोष्टी दिलसे पण करायच्या असतात.
काल देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणाले की महाविकास आघाडीने मेट्रोच्या कामासाठी उद्घाटन करावं म्हणून आंदोलन केलं. या सरकारनं खरं तर एकही वीट रचली नाही. ते 2 दिवसांपूर्वी ऊर बडवत होते, अशा शब्दामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी.
ठीक आहे हो, देवेंद्रजींना आता भ्रष्टाचार वगैरे असं आमच्यावर बोलायला काहीच राहिलं नाही ना, काय बोलणार? इतना तो हक बनता है देवेंद्रजी का, काहीतरी टीका करणार. ते विसरलेत की 2.5 वर्ष आमचंही सरकार होऊन गेलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं मगाशी तसं की या सरकारला सिलेक्टिव्ह एमनिजिया होतो वारंवार, त्याच्यामुळे ठीक आहे.
ताई, वित्त विभागाचा विरोध असतानाही गिरीश महाजन आणि इंद्रनील नाईक यांच्या सूतगिरणीला काही कोट्यवधी शासनाने मंजूर केलेत.
मला काय आश्चर्य वाटत नाही.
शासन का मेहरबान आहे?
नाही नाही, शासन जे त्यांच्याबरोबर जातं, इन्कम टॅक्स, CBI, ED किंवा आता जनमत त्यांच्याबरोबर नाही आहे, म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि EDवाले त्यांना तोडायचं फोडायचं, नाहीतर त्यांना सरकारचा टॅक्स पेयरचा पैसा द्यायचा. हे जे मेहरबान शब्द तुम्ही वापरला, माझा नाही आहे, हा मीडियाचा शब्द आहे की का मेहरबान आहेत, तर मेहरबान आहेत कारण का जनमत त्यांच्या बाजूनी नाही, लोक त्यांच्या बाजूनी नाहीत, म्हणून आता ते नेत्यांवर मेहरबान, हा तुमचा शब्द आहे, माझा नाही, हा वारंवार आपल्याला होताना दिसतोय. आणि वित्त मंत्रालय ही म्हणजे गेल्या काही दिवसाची एक स्टाईल झालेली आहे राज्यामध्ये, एक निर्णय प्रक्रिया की वित्त मंत्र्यांनी विरोध करायचा मंत्रालयाने आणि त्यानंतर कॅबिनेटनी त्याला ओव्हररूल करायचं. मुंबईमधली भूखंड असेल, पुण्यामधला भूखंड असेल, त्यानंतर नागपूरमधला भूखंड असेल, सूतगिरण्या असतील, हे सिलेक्टिव्हली साखर कारखान्यांना पण सिलेक्टिव्हली पैसे देतात. म्हणजे जर तुम्ही त्यांच्याबरोबर गेला, त्यांना मतदान केलं तर तुमको 100 खून माफ आहे, आणि तुम्ही विरोधी पक्षात असाल, विरोध म्हणजे काय वैचारिक विरोध आहे, काय वैयक्तिक विरोध नाही, आणि वैयक्तिक विरोध नाही केला आणि वैचारिक विरोध केला, तुम्ही चांगले असला तरी तुम्हाला काही मिळणार नाही, तुमच्या बाजूनी जनमत असेल तरी तुम्हाला मिळणार. आता माझं आणि अमोलदादाचंच बघा ना, अमोलदादा आणि मी लोकप्रतिनिधी आहोत, लोकांनी निवडून आम्हाला पाठवलंय, तरी आम्हाला DPDCतून नाही पैसे मिळत. संग्राम थोपटे, संग्राम थोपटेंचाही साखर कारखाना आहे, त्यांना नाही पैसे दिले. अशोक पवारांना कारखान्याला नाही पैसे दिले. ज्यांना दिले आम्हाला आनंदच आहे, त्यांना जरूर मदत करावी, पण मग सगळ्यांना वन साईज फिट्स ऑल. मग जो नियम कायदा तुम्ही बनवता, जर हा देश संविधानाने चालतो तर मग सगळे नियम कायदे सगळ्यांसाठी समान असले पाहिजेत का?
ताई, सुनील तटकरे, सुनील
दादा नेहमीच उत्तर देतात, निमंत्रित आहे म्हणे तुम्ही, हक्क नाही तुमचं डीपीडीसीवर.
काय
दादा म्हणतात खासदार आमदारावर हक्क नाही, फक्त निमंत्रित आहे म्हणे मी.
DPDC आमदार खासदार निमंत्रित आहेत.
आता ठीक आहे, मग बाकी मग माझं तेच म्हणणं आहे ना, हा देश संविधानाने चालला पाहिजे. जर बाकीच्या जर श्रीरंग बारणेंना मिळतंय आम्हाला आनंद आहे, पण जर श्रीरंग बारणेंना मिळत असेल आणि ते आमच्यासारखेच लोकशाही पद्धतीने निवडून आलेत, श्रीरंग बारणेंना मिळतंय खूप छान आहे, आनंद आहे, पण मग शिरूर आणि बारामतीवर अन्याय का?
शिरूर आणि बारामतीच्या मायबाप जनतेने काय चुकलं बाबा?
दादाच बारामतीवर अन्याय करतात.
आता data speaks louder than words. मी काय आरोप करत नाही, मी फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवते की श्रीरंग बारणेंना जे दिलं जातं आम्हाला आनंद आहे, पण बारामती आणि शिरूरवर का हे सरकार नाराज आहे याचं उत्तर माझ्याकडे नाही.
बारामती लोकांनी पाडलं म्हणून.
आता याचं उत्तर तुम्हाला ट्रिपल इंजिन खोके सरकारला विचारायला लागेल, मी कसं सांगणार?
सुनील तटकरे असं म्हटलेत की लोकसभेला आमचं वोट जो आहे तो भाजपला कन्वर्ट झाला नाही, मात्र आता ती परिस्थिती होणार नाही, आमची मतंही भाजपला जातील आणि भाजपची मतं आम्हाला येतील असं वाटतं का?
मला नाही माहिती बाई, दुसरे के घर में क्यों झाकू मैं.
ताई, एकीकडे आपण म्हणतो की महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेलेले आहेत आणि त्याच वेळेस काल उदय सामंत म्हणले की औद्योगिक क्षेत्रात FDI मध्ये maharashtra नंबर 1ला आले.
हो, हे डेटा सारखा सांगत बसतात, फॅक्च्युअल काय आहे? आपण पुण्यात आहोत, पुण्याच्या चाकणमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट येणार होती की नाही 2 लाख कोटी रुपयाची, काय झाली त्याची इन्व्हेस्ट?
जयराम रमेश म्हणले 50 कंपन्या गेल्या त्यातल्या.
हिंजवडीमध्ये पण इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही किती मी स्वतः आठवड्याला हिंजवडीचा ट्रॅफिक सुधारावा याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करते का. आणि फक्त हिंजवडी नाही, संपूर्ण पुणे शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स ते सातत्याने करतात असं म्हणतात, पण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर मागच्याच आठवड्यात पुण्यामधल्या अनेक प्रोफेशनल लोकांनी एक मोठं आर्टिकल लिहिलं वर्तमानपत्रात की पुण्यामध्ये ट्रॅफिक असेल, पाणी असेल, तुंबणं असेल, पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे कोलॅप्स झाले. हे मी एकटी म्हणत नाहीये, पुणे शहरातले अनेक नागरिक जे प्रोफेशनल्स आहेत, काम करतायत, कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल त्यांचं काही मत नाही असे लोक म्हणतात, कारण का ते रोज पुण्याच्या रस्त्यावर असतात, कामाला जातात, किती तासन तास लोक अडकून पडलेले असतात पुण्यामध्ये. हे दुर्दैव आहे.
ताई, निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती धर्मवीर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.